960. सविता संतोषराव दाभाडे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, 247. आशा हनुमंतराव बोबडे, शिवसेना, 1050. प्रमोद वसंतराव
विजय झालेला आहे, काय सांगाल? आपल्या तिन्ही सीट लागलेले आहेत, काय सांगाल?
प्रत्येक जखम ही हळदीनं भरत नसती, सगळ्या जखमा या गुलालानं भरावं लागतात.
विजय भाजपचा झालेला आहे झरी गटातून आणि गणातून तिन्हीला तिन्ही लागलेले आहेत. खासदार, आमदार, तीन जिल्हा परिषद सदस्य, दोन सदस्य फोडले तरी बी विजय आमच्या भारतीय जनता पार्टीचा झाला. अनेक धमक्या भेटल्या, अनेक काय हे झाले, पण आमचे कार्यकर्ते कुठं थकले नाही, हरले नाही, भेले नाही आणि विजय करून दाखविला भाजपचा.
भारतीय जनता पार्टीचा. असं करा, असं करा.
खाली बस रे.
भारतीय जनता पार्टीचा.